पाचोरा शहरातील एका भागातून सोळा वर्षे तीन महिने चार दिवस वय असलेल्या इयत्ता आठवीत शिकत असलेल्या अल्पवयीन युवतीला कुणीतरी अज्ञात इसमाने दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दुपारी चार ते रात्री आठ वाजेच्या दरम्यान कशाचे तरी आमिष दाखवून पळवून नेले. परिसरात आजूबाजूला तिचा सर्वत्र शोध घेतला असता ती रात्री आठ वाजे पावेतो मिळून आली नाही, तसेच घरी परतही आली नाही. तसेच नातेवाईक यांना फोन करून विचारपूस केली, परंतु नक्की कुठे गेली असावी याबाबत काहीही समजून येत नसल्याने आज पावेतो तिचा शोध घेतला, परंतु युवती मिळून आली नाही. म्हणून युवतीच्या आईच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशन येथे दिनांक सव्वीस जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजता हाती आली आहे. या घटनेचा पुढील तपास व मुलीचा शोध पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सुनील पाटील हे घेत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.